या हळू हळू हळू. चल हळू. हा. बरं वाटत नाही का आता?
वाटायला जरा.
तुला किती पण वेळेस म्हणतोय, काम एवढं काही जाऊ नको. काय काम करून एवढं आधी कोण तुम्हाला 17 वेळेस सांग.
करावंच लागतं की बाबा, आता कोण करीन?
हा, एवढं काय आडी पडायचे, दोन सारवून काढायचं, हे करायचं, ते करायचं. हा. हो मावशी जागीच आहे का किंवा?
हा, जागीच आहे की. काय केलं रे इतक्या वेळ?
बसेल. हा.
काय केलं इतक्या वेळ?
सलाईन हे लावलं होतं की.
होय, ऍडमिट केलं का?
हा ना, दोन सलाईन लावले.
हा, काय म्हणला डॉक्टर?
गोळ्या दिल्या तर की.
हा.
हे काय गोळ्या बिळ्या हे? दोन सलाईन लावले.
आता काम हे काय करू नको बघ. माझी मी करते आता दोन तीन दिवस आहे तर.
अगं किती वेळ सांगतो एवढं वस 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 काही जाणू किती तर सांगितले तुला.
हा.
कोण करीन बा आता मग घरात?
हे जेवण करायचं का? जेवण कर थोडं.
नाही बा, खावा नाही भाकर.
जेवायचं का काय खायला ते?
काय काय उपीट खाल्लं थोडं दवाखान्यामध्ये.
हा. काय म्हणला डॉक्टर?
डॉक्टर म्हणला
गोळ्या दिल्यात की.
हा.
अशक्तपणा झालाय.
हा.
पेशा कमी झाल्या आता.
काय का?
रक्त वाढीच्या ते गोळ्या दिल्यात असं.
नारळ ते आणावे का दोन तीन?
नारळ आता तुला कुठं आहे इथं इथं?
हम्म.
आता उद्या सकाळी गेलं की आण.
उद्या आणावे शेप नारळ आणू उद्या.
तापीच्या दिल्यात की.
हम्म.
आणि तिला लय व्यवस्थित करतो आता, माझी मी मदत करतो कशाला पण. ही वस वस करू नको, जरा आराम कर. मावशी करते साहेब राखी.
हा, मी सगळं काम करते आता. 2-3 दिवस आहे मी राहते इथं.
17 वेळेस सांग.
आराम करायचा जरा.
काय तर हे गोळे कमी झाले का पायाचे?
दुखायले पण.
हा.
दुखायले तर गोळे लय येले पायाला. गोळे नरड्याला कोरड पडायली.
काय तर म्हणून तर म्हणलं दवाखान्यात मी आणावं. दोन सलाईन पहिलं मोठे एक लावलं आणि पुन्हा बारके एक लावलं.
हा. दोन लावले.
हा ना. साक्षी कुठं आहे? साक्षी बाळ?
आणखी हाय की साक्षी, बाळ झोपलेत आता.
कवा झोपली का?
इतक्या जागी होती ती बी.
हा.
हा.
बाळ
आता बाळ रडायला म्हणून झोपली तिने जाऊन.
हा.
दोघी बसवतो आम्ही इथंच अन.
होय.
कवा येताव की, कवा येताव की म्हणून.
आता सलाईन लावलं.
फोन केला तर फोन बी उचलाय नाहीच.
हा, गाडीमध्ये होतो.
हा.
ते सलाईन लावलं आणि त्या ह्याच्या त्राड्यामध्ये तू सगळ्या आईच्या.
आता कमी होईल म्हणलं का?
गोळ्या आणायला. हा, कमी हा झालं की बरं वाटायला आता जरा सलाईन लावलं.
बरं, बरं.
दोन सलाईन लावले तर.
हा.
जेवण करून खा की थोड्या गोळ्या.
मी बी आता
काय?
जेव की थोडं.
खाल्लेत मला तिथं एक एक खाल्लेत की तिथंच दवाखान्यात आता खाल्लं तर येतंय.
हा. त्या उपीटानं काय होणार? उपीट खाल्लं थोडं.
हा, आणखी थोडस
हा.
काय नाही.
खाऊन गोळ्या गिळायच्या.
साक्षी उठली का झोपली?
नाही आता सकाळी खाते आता.
आता झोपले जाऊन वाट बघून बघून.
ते अशक्तपणा झाला, प्रेशर ही कमी झालं.
हम्म.
वस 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 आधीचा माहित नाही का की पोळ्याला आहे. वस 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 करून पाणी देऊ का?
जीव चांगला नाही तरी करते तसं. किती सांगितलं तर तिला ऐकू येत नाही.
काय आहे तर तुला किती वेळ सांगतोय.
असं दवाखान्याला पैसे घालवायचे.
काय तर पैशाचं जाऊ दे आपण
माझ्या पाण्यानं झालं असेल ग.
हम्म.
पाण्यानं हो जा, पण काय राव एवढं हे करायचं.
आणि ते झाडचं पाणी, विहिरीचं पाणी, त्याच्यामुळे येऊ लागलं दुखणं कुणाला बी.
ते हात पायला गोळे हे कामाने होते, एवढं मोठं लोड, हे काम स्वयंपाक करायचं, धुवून धुवायचं सारखं झाली वाटतं ताप कमी.
हम्म. हा. हम्म.
कमी वाटायला जरा.
हा, झाले आता गार्डन. हा.
नाही झालं तर आणखी उद्या जाईल.
आता एवढ्या गोळ्या खा आणि नाही राहिलं तर अजून जाऊन ये उगाच आपलं.
हम्म. हा, जायचं आणखी.
किती आता?
आई बी किती वेळ वाट बघून बघून आता झोपली.
काय तर
मग.
सहा किती, आपण 5:30ला गेलतो, एवढा उशीर झाला तिथं.
हम्म. तरी मी येऊ दे म्हणला ते तर नाही येऊ दिलं.
नाही का म्हणलं आता इथं बी साक्षी आहे, ती बाळ आहे, म्हणलं इथं कोणी नाही काय नाही म्हणून जेव काय आहे थोडं.
नाही आता.
जेव थोडस जेव.
द्राक्ष खायचे का थोडे?
जेवायचं का?
<coughs> मग काय.
नाही का?
द्राक्ष.
हम्म.
आज थोडं बरं वाटायला, काल तर कसं दुखायला होतं.
हम्म. हम्म. ताप, थंडी.
हा, अवघड आहे हो.
ती बारकी लेकरं घ्यायच पडलेत की.
सातच नाही ती म्हणले, सात पण निघाली आता.
हो.
सगळे सात निघाले.
तर सर्वाला दच उलाले, थंडी, ताप आणि डोकं.
मग हा आता तिथं बी आहेत, लय जण आहेत.
हात पाय दुखलालेत.
सगळे सगळे तिथं आहे.
हम्म.
लय व्हायला लागले आधी काय काय.
पाण्यानं बी उलाले. ऊन कसं आहे?
जेवण कर की, कर जेवण थोडं.
मग जेवलं, मग थोडं खाल्लंय ते खावाच नाही आता काय.
ऊन बी आहे की दुनियाचं मरणाचं ऊन आहे.
मग
जसं काय जाळात उभा केलाय असं ऊन आहे.
काय तर स्वतः सांगून तिला ही काय करते, वस्तूच कराय बघ ती.
हम्म.
जास्त लोड नाही घ्यायचा, सारून ही काय काय करायची कसं का आता.
बरं बरं तर वाटणार कशाला सारून काढायचं, पोळ्या करायच्या कशाला करायच्या?
हा हा. मग काय तर काय बरं आहे का?
आणखी आहे का डबल पैसे गेले का नाही दवाखान्यात?
जाऊ जा, पैसे जाऊ जा तिकडे, पैशाला काय काय हिच्या जीव काय तर ती काय करते, साक्षीचं बघती, बाळाचं बघती, स्वयंपाक बघती, सगळं हिच्या मागं यापस आहे.
हा. पर जीव तर चांगला पाहिजे की. हा. हा.
त्याच्यामुळं काय आपण सुधारणा झालंय काय नाही. हा.
तरी साहेब हे साक्षी चांगली होती तरी हिला करू देत नव्हती काम.
तेवढं पोट घेऊन लेकरू करत होतं काम.
साक्षी हो, तिला पण ती पण आजू झाली, तिचा बी शिजा झालंय.
मग हा
आणि हिला पण आता ही पण लय, आता हिनं पण लय लोड घेतला एवढ्या मोठ्या माणसाचा स्वयंपाक करायचा.
हा आता एकटीवर लोड पडला की हिच्यावर, मग त्यामुळं दुखायला हिचं बी.
गोळ्या खाय एकदा जेवण करून थोड्या.
मग खाल्ली मग एक एक गोळी ह्याच्यावर.
हा एक एक जेवायचं का? हा
इथंच खाल्ली होती की आता मग.
बरं
जेवण जेवण करा थोडं करा.
हम्म.
आहे मावशी जेवाय तिथला.
जेव थोडस.
आता झोपायचं आता.
झोपायचं.
हा, झोपल्या जरा बरं वाटेल की.
अंगूर ती खा जराशी.
हा.
हा ना ग.
हा खा थोडे खा.
नग. हा.
खा की.
नग.
खा थोडे, राहते मग दुखायचं.
नग अंग आणि
हा गोळ्या खा. खा. इथले आहेत चांगले.
किरण नांदेत काय?
हा भया नांदेचा खावा.
हा खा.
मला पण मरणाची भूक लागली तिथं.
हा
खा की भाकर मग. तू जेवण येतं.
करावं लागेल ना. ती गोळ्या घेताना तुझ्या आला अचानक फोन.
हा हा उचलला नाही फोन आणखी काय काय झालं की काय नाही की वाटलं तरी ऍडमिट केलं असं.
तिच्या गोळ्या घ्यायला होतो मेडिकल. गाडी थांबली होती रस्त्यावर, मग पटकन गेलो ना आणल्या गोळ्या.
हा हं. तरी बरं सुट्टी दिली आता त्यानं.
हा मला बी वाटलं थांबून घेत की अवघड हा.
टोपल्यात ठेवी जरांचे वाटोळ होते ना.
कुठं
तर पिंकच्या टोपल्यात कॅरी बॅगेतली काढून ठेवती, खराब होते ते कॅरी बॅग मध्ये.
आता बरं वाटायला जरा आईला. इतकं किती पण वेळेस सांगतो तुला, एवढं वस वस करू नको, एवढं वस वस करू नको. जेवण कर थोडं. आहे
नग नग.
उलट ह्याच्यात
अरे अरे थोडं काय घे.
नग कॅरी बॅग काढून ठेव.
नाही कॅरी बॅग मधून होत खराब नाही.
खराब होते ते.
अरे काय लिंबू आहे का नाही?
मोसंबी आहे ते.
हो मोसंबीचं
मोसंब्याच आहेत.
नाही, खा थोडेसे.
हा हा.
खा मोसंबी. जेवण काय लावा, जेवण कर म्हणा तुम्ही थोडं.
हा.
हम्म, नग.